जमुना. तर या किल्ल्यावरती पिण्याच्या पाण्याचा सर्वात मोठा स्रोत म्हणून या टाक्यांकडे पाहिलं जातं. या टाक्यांचं नाव आहे गंगा आणि जमुना. तर पिण्याच्या पाण्याचं स्रोत म्हटलं तर गडावरती म्हणजे अगदी कोणताही गड बांधायचा म्हटलं तर आपल्याला जीवनामध्ये पहिली कसली आवश्यकता असते? पाण्याची. मग गड बांधणीमध्ये सर्वात पहिलं कशाची आवश्यकता पाहिजे आपल्याला? पाण्याची. जर पाणी उपलब्ध झालं तर गड बांधण्यामध्ये पॉईंट आहेत, परंतु जर पाणीच नसेल तर गड गड बांधता येईल का? जरी गड बांधला तरी पाणी तर पाहिजे ना. तसं मग खालून गडाच्या पायथ्याशी एवढ्या खाली जाऊन पुन्हा पाणीवरती आणणं शक्य आहे का? तर नक्कीच नाही. मग गडावरतीच पाण्याची सोय झाली तर मग बाकीच्या त्या ठिकाणी सेवा सुविधा उपलब्ध केल्या जायच्या. त्याच्यामध्ये एका दगडामध्ये दोन पक्षी मारणं आपण जशी म्हण म्हणतो तर त्याच प्रकारे एका दगडामध्ये दोन पक्षी मारणं म्हणजे ज्यावेळेस या टाक्यांचं खोदकाम होतंय तर खोदकाम केल्यानंतर जो काही दगड निघेल त्या दगडामध्ये बाजूच्या ज्या तटबंदी आहेत त्या तटबंदी असतील किंवा काही वास्तू असतील या वास्तूचं बांधकाम या दगडांमध्ये केलं जायचं. आता इथला निघालेला दगड तुम्हाला बाहेर इतर दिसतोय का कुठं? तर तो डायरेक्ट तटबंदीलाच वापरलेला आपल्याला संपूर्ण पाहायला मिळतं. तर हे जे पाण्याचं सिस्टम आहे हे दोन हजार तीनशे वर्षांपूर्वीचं सिस्टम आहे, जे की नंतरच्या काळामध्ये ते थोडं विस्तीर्ण करण्यात आलं, परंतु हे जे सिस्टम आहे हे दोन हजार तीनशे वर्षांपूर्वी. आता आपण जर नगरपालिका ग्रामपंचायतमध्ये पाहिलं तर पिण्याचं पाणी वेगळं येतं आणि वापराचं पाणी वेगळं येतं, बरोबर ना? की एकच येतं? पिण्याचं येतं वेगळं आणि वापराचं पाणी वेगळं येतं.
वेगवेगळे.
तर हे दोन हजार तीनशे वर्षांपूर्वीचं सिस्टम आहे, याला म्हणतात न्हानपोडी आणि पानपोडी. काय म्हणतात? न्हानपोडी आणि पानपोडी. आता मी किल्ल्यावरती टोटल किती टाके सांगितले तुम्हाला?
बा पासष्ट.
किती? पासष्ट पाण्याचे टाके आहेत. त्यापैकी हे दोन महत्वाचे पिण्याच्या पाण्याचे टाके आहेत. तर हे जे बाहेरचं टाका आहे हे न्हानपोडी प्रकारातलं आहे. म्हणजे त्यावेळेसचं विज्ञान किती प्रगत होतं, जर ज्या पाण्यामध्ये सूर्यप्रकाश पडतो, सूर्यप्रकाश पडल्यानंतर पाण्याची पाण्यामध्ये कशाची निर्मिती होते?
Vitamin D.
उष्णता.
सूर्यप्रकाश पाण्यामध्ये पडल्यानंतर कशाची निर्मिती होते? पाण्यामध्ये काय निर्माण होतं?
उष्णता होते ना, पाणी गरम होतं.
शेवाळ निर्माण होतं की नाही?
ओके.
पाण्यामध्ये उष्णता, सूर्यप्रकाश पडल्यानंतर शेवाळाची निर्मिती होते.
हम्म, हम्म.
शेवाळ जर निर्माण झाल्यानंतर ते पाणी पिण्यायोग्य राहतं का?
नाही.
तर नक्कीच नाही. मग हे जे पाणी आहे याच्यामध्ये शेवाळ दिसते की नाही तुम्हाला? म्हणून हे पाणी न्हानपोडी प्रकारातलं जे की वापरासाठी वापरलं जातं, मग आंघोळीसाठी असेल, कपडे धुण्यासाठी असेल किंवा इतर गोष्टींसाठी असेल, तर हे पाणी वापरण्यासाठी असायचं. आणि पानपोडी म्हणजे पानपोडी म्हणजे पिण्याच्या पाण्याचा जो स्रोत आहे त्याला पानपोडी म्हणतात. तर याच्या आतमध्ये मागे पन्नास फूट पाण्याचं टाका आहे, जे की पिण्या हो आतमध्ये म्हणजे आपण ज्याच्यावरती उभा आहे त्याच्यावरती पाण्याच्या टाक्यावरतीच आपण उभा आहोत.
आतमध्ये जमिनीच्या खाली उभे आहेत.
खाली याच्या खाली पाण्याचा टाका आहे, त्याची तीस फूट खोली आहे, आतमध्ये पन्नास फूट आहे. अशी लांबी दोन्ही टाक्यांची एकशे वीस फूट मिळून आहे. तर ते पाणी जे पिण्यासाठी आहे त्याला पानपोडी प्रकारातलं म्हणतात, की जे सूर्यप्रकाशापासून वंचित असतं, त्याच्यामुळे त्याच्यामध्ये शेवाळाची निर्मिती होत नाही आणि पाण्याचं प्रॉपर पर्क्युलेशन होऊन पाणी या ठिकाणी स्टोअर केलं जातं. म्हणजे त्यावेळेस कुठल्याही प्रकारचं इंजिनिअरिंग नसताना, कुठल्याही प्रकारची यंत्रसामुग्री नसताना त्यावेळेसची लोक एवढी प्रगत होती की त्यांना माहित होतं की पाणी इथं स्टोअर होणार आहे, मग इथंच आपण टाकू खोदलं पाहिजे. म्हणजे आजही बऱ्यापैकी बघा काही काही आपण पानाडे म्हणतो किंवा कुठं बोरवेल वगैरे जर घ्यायची म्हटलं तर ते लोक बरोबर सांगतात की इथं जमिनीत तर कोण घुसत नाही, परंतु वरतून सांगतात बाबा इथं पाणी असेल.
आणि बऱ्यापैकी ते सक्सेसही होतं. त्याच पद्धतीने हे जुने लोक त्यावेळेस सांगायची, मग त्या ठिकाणी ते पाण्याच्या टाक्या खोदलायचे. तर या पाण्याचे त्यावेळेस सर्वात महत्त्वाच्या या दोन टाक्या आपल्याला पाहायला मिळतात. त्यानंतर पुढे गेल्यानंतर शिवकुंज आहे. शिवकुंजामध्ये इकडनं या साईडने जायचे, चप्पल काढणं शक्य नाही सगळ्यांना, फक्त बाहेरून दर्शन घेऊन आपण तसंच खाली उतरायचे. ओके, चला.
चला. आणि अं, हे.